नमस्कार.
प्रगती चळवळ युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
अ, आपलं नाव सांगाल प्लीज?
मी ॲडव्होकेट सुधीर पाटसकर, मनसेचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे आणि आदरणीय चंद्रअण्णा तावरे आणि रंजन काका तावरे यांच्या नेतृत्वाखाली असलेला जो सहकार बचाव पॅनल आहे त्याचा आम्ही समर्थक आहोत.
मनसे हा समर्थक आहोत. महाराष्ट्राचं पूर्ण लक्ष जे आहे ह्या सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीकडे लागलेलं आहे. आज वेगवेगळ्या पक्षात जरी लोक असतील तरी सहकार बचाव पॅनलच्या माध्यमातून जी निवडणूक लढली जाते ती सहकार बचाव नावानेच लढली जाते. काय सांग,
कारण आपल्याला सांगतो, महाराष्ट्रामधली जी सहकार चळवळ आहे ते लोकनेते कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेब, कैलासवासी वसंतदादा पाटील या लोकांनी ही चळवळ उभं करण्याकरता मोठं कष्ट घेतलं. नंतर ही चळवळ टिकवण्याचं फार मोठं काम या पश्चिम महाराष्ट्रामध्ये आदरणीय चंद्रअण्णा तावरे साहेब यांनी केलेलं आहे. आणि आज जर आपण बघितलं तर संपूर्ण सहकारी साखर कारखान्यांना खाजगी साखर कारखान्यांनी विळखा घातलेला आहे. त्यामुळं ही जी काही निवडणूक आहे ही निवडणुकीमध्ये यदा कदाचित ही शेवटची निवडणूक होऊ नये, कारण हा जर कारखाना सभासदांच्या सहकाराच्या ताब्यात नाही राहिला तर परत ह्या लोकांना मतदानच करायला मिळणार नाही. त्यामुळं सहकारामध्ये ही शेवटची निवडणूक ठरू नये याकरता आदरणीय चंद्रराव तावरे काका त्यांचे सगळे सहकाऱ्यांनी कठोर असे परिश्रम मेहनत घेतलेले आहेत. आणि आदरणीय चंद्रअण्णा तावरे हा या सहकारामधला शेवटचा राजहंस आहे, एवढंच मी आपल्याला या निमित्तानं सांगेन.
तुम्ही अतिशय खूप मोठं विधान करताय. एक महाराष्ट्राचा जर विचार केला तर खाजगी विरोधात सहकार असं जे चित्र आहे त्याच्यामध्ये खाजगीकरणाचं वर्चस्व वाढलेलं आहे हे सगळेजण सांगताय. दुसरीकडे आपण ज्या पक्षाचं काम करता तो स्थानिक पक्ष म्हणजे मराठी भाषेचा समर्थक पक्ष आहे. आणि मला एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा विचारायचा आहे की जागतिकीकरणाच्या वाऱ्यामध्ये स्थानिकांचं वर्चस्व कमी होतंय, सहकार बुडतोय, हे द्योतक जे आहे, तुम्ही शेवटचा सहकार महर्षी असा जो उल्लेख केला, अतिशय धोक्याची घंटा ही पूर्ण महाराष्ट्रासाठी आपण वाजवत सांगताय. ह्यासाठी महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील सहकारासाठी एकत्र येणं गरजेचं आहे. मग स्थानिकांच्या प्रश्नासाठी, स्थानिकांच्या न्यायासाठी एकत्र येणं ही काळाची गरज आहे. परंतु गंभीर परिस्थिती अशी आहे की स्थानिकांमध्ये खूप विभागणी झालेली आहे. स्थानिक पातळीवरती कुठल्याही एका मुद्द्यावरती पूर्ण महाराष्ट्रातील जनता एकत्र येताना दिसत नाही. याबाबत काय सांगाल?
नाही नाही, तुमचा फार मोठा प्रश्न झाला, पण मी एक छोटंसं उदाहरण सांगतो की आम्ही जरी तुम्ही मगाशी म्हटलं की मराठी माणसाचा आम्ही हे आहोत तर ते बरोबर आहे, परंतु ज्यावेळेस ग्रामीण भागामध्ये येतो त्यावेळेस आम्ही शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतो.
हा, ओके ओके
आपण जर बघितलं की हा मनसे जरी असलं तरी तो शेतकऱ्यांच्या करता अत्यंत धडपड करणारा हा पक्ष आहे.
पक्ष आहे.
हे करत असताना सहकार जो टिकवल त्याच्या बरोबर आम्ही राहत आहोत आणि सहकार जे टिकवणार आहे ते चंद्रांना टिकवणार आहे, म्हणून आम्ही त्यांच्या बरोबर आहोत.
मला एक सांगा, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळे लोक काम करत असतात, पण दादांचा हा जो निर्णय अजित पवारांचा की मीच चेअरमन होणार, मीच उपमुख्यमंत्री आहे, मीच अर्थमंत्री आहे आणि मीच मुख्यमंत्री पण होणार आहे. मला सांगा, एक व्यक्ती प्रत्येकाच्या जीवनामध्ये चोवीस तास येतात, चोवीस तासामध्ये चार चार पदांना दादा न्याय कसे देतील?
नाही, विषय तो नाही. दादांनी काय करावं हा दादांचा प्रश्न आहे.
ओके.
फक्त मला एक या माध्यमातून आपल्याला एकच सवाल असं विचारायचा आहे की दादा काटेवाडीचे, त्यांची शेती काटेवाडीला, त्यांचं राजकीय कारकीर्द सुरू झाली ते छत्रपती कारखान्यापासून तयार झाली.
हा, काटेवाडीचे, बर, हो,
मग त्या ठिकाणी ते, त्यांचे वडील, त्यांचे चुलते, त्यांचे आजोबा, या सगळ्यांचं भावनिक नाते छत्रपती आणि तो छत्रपती आज गाळात गेलेला होता तरी देखील दादा त्या ठिकाणी चेअरमनला झाले नाही. आणि मग हित कशासाठी होता हा प्रश्न सभासदांना पडलेला आहे आणि त्याचं उत्तर आपल्याला दोन दिवसांनी मिळेल.
निश्चितपणे आपण प्रगती चळवळ युट्यूब चॅनलशी अतिशय गंभीर आणि विधायक विधायक प्रश्नावरती चर्चा केली, त्याबद्दल मी तुमचा धन्यवाद. आभार.